विवाहित स्त्रियांनी मंगळसूत्र घालण्या आणि न घालण्यावरून मराठमोळ्या अभिनेत्रीने केलेल्या वक्तव्यानंतर तिला सर्वत्र ट्रोलिंगचा सामना करावा लागला. आता यावर aai kuthe kay karte मधील विवाहित अभिनेत्रीनं आपलं मत मांडलंय. तिनं म्हटलंय की, मला मंगळसूत्र खूप आवडतं, तो खूप सुंदर दागिना आहे, पण ते घालणं किंवा न घालणं हे माझ्या मनावर आहे. माझ्या मनात असेल तेव्हा मी साडी, गजरा, टिकली सगळं घालेन आणि नाही तर नाही. पण मी हे कुणासाठी करत नाही, मी माझ्यासाठी करते. मला माहीत आहे माझं लग्न झालं आहे, मग मंगळसूत्र घातलं काय किंवा न घातलं काय, मी माझ्या मंगळसूत्राचं वजन करू देणार नाही. मी मंगळसूत्र घालीन किंवा नाही घालणार. माझं लग्न नुकतंच झालं असो किंवा नसो, माझा नवरा माझा आहे आणि मी त्याची बायको आहे, याची आठवण करून देण्यासाठी मी मंगळसूत्र घालत नसते. त्यामुळे आत्ताच सांगते की मी माझ्या मंगळसूत्राचं वजन करू देणार नाही. फरक पडतो. मुळात मंगळसूत्र कशासाठी, कोणासाठी, केव्हा, कधी, कशाला या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला का देऊ? धमकी वजा सूचना समजा. आपलं हे मत मांडलं आहे aai kuthe kay karte मधील अरुंधतीची बोल्ड आणि बिनधास्त अभिनेत्री devika म्हणजेच अभिनेत्री radhika deshpande हिनं. मंगळसूत्र घालावं की न घालावं यावरून क्षिती जोग हिनं मांडलेल्या मतानंतर तिला सोशल मीडियावर प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागला. त्यानंतर राधिकानं या प्रकरणावर आपलं मत मांडलं आहे. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये शेअर करा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.